आलो.
फवारण्या चांगल्या गेल्या भाऊ.
फवारणी एकदम कॅबरोटा आपल्या बागाच्या बागाच्या थोडी जाऊ चालू डायरेक्ट.
हा ना, कांद्यांना.
हा, कांद्याला तुम्ही व्हिडिओ राहिले, त्याच्यामुळे मी सांगू राहिलो आणि तेच करावं लागत, त्याशिवाय पर्याय नाही.
चालतं. टामटूम मारून उपयोग नाही का?
बागाला औषध मारायचे तेच कांद्याला मारले तर कांदे होतील ना, कांदे होणार नाही.
किती लावलेले कांदे? 10 सगळं.
10 एकर आहे सगळे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. 23 डिसेंबर 2024 आणि संध्याकाळचे वाजले 3:30-4 आणि लिलाव वगैरे चालू झाले. आज लाल कांद्याचे काय भाव आहे ते आपल्याला बघायचे. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना अशी महत्त्वपूर्ण माहिती भेटत राहील. तर चला जाणून घेऊ आजचे 1 क्विंटलसाठीचे लाल कांद्याचे भाव काय भाव जात आहे ते. दुपारनंतरचे जे भाव असते आणि सकाळी जे भाव असते त्याच्यामध्ये काय फरक पडतो का ते आपण बघणार आहोत. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. दुपारचे 3:30 वाजले आणि लिलाव वगैरे चालू झाले मित्रांनो. 2 लाईन पिकअप छोट्या गाड्या आणि 3 लाईन ट्रॅक्टरचे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय. काय भाव दिले आपण?
1657.
1657. कोणत्या गावचा आहे कांदा?
तांगडी.
कोणता?
तांगडी तांगडी.
कोणता? चांदवड.
चांदवड तालुका.
संपला काय?
अजून एक दोन आहे.
1-2 ट्रॅक्टर. ओके, धन्यवाद. काय भाव दिला भाऊ? 1600 1604.
4 रुपये.
ओके. काय भाव दिला आप्पा?
1600 रुपये.
1600. कोणत्या गावचे?
झोपू.
जोपूर. काय भाव दिला आप्पा?
1870.
1870. कोणत्या गावचा कांदा?
गोयगाव.
निफाड. चांदवड. तुमचा?
1552.
चांदवड का?
झोपूळ.
जोपूर. घरचंच बियाणं आहे का?
घरचं बियाणं आहे.
किती भराल ट्रॅक्टर काय अंदाज?
25.
25 क्विंटल. किती कांदा अजून घरी?
कांदा काय 2 ट्रॅक्टर भरतील.
हा ना, किती लागला?
2 एकर.
2 एकरमध्ये काय निघाले? किती निघाले?
चार ट्रॅक्टर.
2 एकरमध्ये 4. फुल पातळ पडला असेल.
फुल पातळ पावसानं खराब होऊन गेला.
चालतं.
खर्च नाही निघणार.
नाही ना, किती झाला खर्च?
खर्च जवळ 1.25 लाख रुपये खर्च होईल.
वसूल पण नाही होणार यावर्षी, लॉसमध्ये.
नाही होणार. लॉसमध्ये.
चालतं. उन्हाळा कांद्याची बिया रोपं वगैरे आहे का नाही?
रोप आहे पण मग आता पुन्हा पाणी पुरणार नाही, लेट होऊन गेले ते बी.
हा, अवघड आहे. पाणी नाही राहत का उन्हाळ्यात?
नाही, नंतर पाणी कमी पडून जातं.
कोणत्या महिन्यात संपत?
पाणी फेब्रुवारी मार्चमध्ये संपून जातं.
मग त्यावर निघून जातो ना का नाही निघणार?
नाही नाही, आता लागणी होऊ राहिले तर काय लेट झाले, एक महिना लेट झाले.
लेट झाले ते बी. चालतं चालतं, धन्यवाद. काय भाव गेला आप्पा?
आपला 1627 गेला.
तुमचा आहे का? 1627. कोणत्या गावची?
गोयगाव.
वयगाव. निफाड.
नाही, चांदवड.
चांदवड. ओके, धन्यवाद. गोल्टी काय भाव दिली आप्पा?
550.
550. कोणत्या गावचे? कोणत्या गावचे?
नारायणगाव.
नारायणगाव. बरं.
काय भाव दिला आप्पा?
1570.
1576. कोणत्या गावचे? किती बरोबर ट्रॉली? संपला काय कांदा? अजून आहे का? चालतंय.
पाहून घ्या या कांद्याला काय भाव भेटतो.
कांदे तुमचे आहे का?
हो.
काय भाव दिले?
1840.
1840. कोणत्या गावचे?
किरसणे.
घरचंच बियाणं आहे काय?
हो.
किती लावला होता कांदा?
कांदा होता 3 एकर.
संपला काय?
संपला.
किती निघाले?
3 एकरमध्ये 100 एक क्विंटल निघाले. यावर्षी कमीच, कमी निघाल.
3 एकरमध्ये 100 क्विंटल फक्त.
हां हां,
3 एकरमध्ये 100 क्विंटल ॲव्हरेज कमी दिला भाई यावर्षी.
लय कमी आहे.
आता शेवट आहे का अजून आहे एखादा?
निघतील थोडेफार 10 एक.
थोडेफार. चालतं. उन्हाळा कांद्याची काय परिस्थिती रोपांची?
लागणी चालू आहे आता सध्या.
चालू आहे का? पाणी राहतं का तुम्हाला?
पाणी राहत उन्हाळ कांदे या वर्षी पाऊस भरपूर आहे ना.
हा ना, चालेल, धन्यवाद. नमस्कार. काय भाव दिले?
1550.
1550. कोणत्या गावचे?
नांदूर.
नांदूर. अजून आहे का? संपला कांदा?
संपला पहिला.
पहिला संपला. नवीन चालू झाला का?
काय पावसानं खराब करून टाकला.
आता नवीन चालू झाला का?
हे शेवटचं आहे.
शेवट आहे का? चालतंय. काय भाव दिला आप्पा?
1575.
1575. कोणत्या गावचे?
नांदूर.
चांदवड. संपला काय कांदा?
आहे ना.
किती बरं?
अजून आहे.
2 एकरवाले भरपूर आहे भाऊ.
100 एक क्विंटल.
ओके. किती लागला होता?
3 एकर.
किती निघाला एकरी? काय ॲव्हरेज?
काही नाही, आवरेज.
पातळ होता का पावसाने?
पावसाने खराब झाला.
दरवर्षीपेक्षा कमी आहे यावर.
काय तुमचं काय नाव?
काय भाव दिला आप्पा?
1552.
किती?
1552.
1552. कोणत्या गावचे?
नांदुडी.
चांदवड. चांदवड.
नांदुडी नांदुडी.
चांदवड तालुका.
हा, नाही नाही, नाशिक निफाड.
निफाड. बर. तुमचा आहे का हो कांदा? काय भाव दिला? 27.5. जबरदस्त माल आहे. कोणतं बियाणं आहे?
हे नारळी बियाणं, नारळी.
नारळी. घरचं आहे का?
घरचं आहे, घरचं. आपण डायरेक्ट.
काय वापरलं का खतं वगैरे कांद्यांना एवढं?
काय 10 26 याला जास्त चालू आहे, बुरशी नाशक नाशक जास्त चालू आहे, बुरशी नाशक, कीटकनाशक.
हा,
आलो आलो.
फवारण्या चांगल्या गेल्या भाऊ.
फवारणी एकदम कॅबरोट आपले बागाच्या बागाच्या थोडी जास्त चालू डायरेक्ट.
हा ना, कांद्यांना
हा, कांद्याला तुम्ही व्हिडिओ राहील त्याच्यामुळे मी सांगू राहिलो आणि तेच करावं लागत, त्याशिवाय पर्याय नाही.
चालतं. टामटूम मारून उपयोग नाही होत.
ते बागाला औषध मारायचे, तेच कांद्याला मारले तर कांदे होतील ना, कांदे होणार नाही.
किती लावलेले आहे कांदे? 10.
10 एकर आहे सगळे
सगळा माल असाच आहे का?
टोटल. सगळा मला ॲग्रेसिव्ह असेल.
अरे माल एडीएफ कंपनीला गेला, एडीएफला प्रशांत वालेला.
एनएफला.
हा,
पहिला काय भाव गेला आता?
43, 43ला 200 क्विंटल.
43. 200 क्विंटल. रॉयल काम आहे भाऊ. काय भाव दिला मित्रा? 1352. कोणत्या गावचे? कोणत्या गावचे? गाव कोणतं गाव? पोयगाव, निफाड, चांदवड. काय भाव दिले भाऊ?
1400.
गोल्टी 14.
1400.
गोल्टी का मीडियम आहे?
गोल्टीचे नाही.
सुपर गोल्टी का? कोणत्या गावचं?
हा, चिंचोले.
गाव कोणतं म्हटलं? चिंचोले. कोणता तालुका आहे?
तांदूळ चालू
चांदवड. संपले काय मग कांदे?
नाही अजून, सुरुवातच आहे आता जास्त.
आत्ता सुरुवात झाली, लेट झाले बा थोडे, 15 दिवस.
हा, लेट झालो नाही, म्हणजे पहिल्यांदा विकले आम्ही 8 ते 10 ट्रॅक्टर, पण मग आमचे कांदे पण जास्त असतात ना, कमीत कमी 13 एकर
हां हां हां. किती लागले? 13 एकर. सगळे लाल कांदे.
लाल कांदे. त्यात आता उन्हाळे काही 3 एकर उन्हाळे.
अच्छा. चांगला काय भाव गेला पहिल्यांदा?
चांगला 5000 एकर.
त्याच्यानंतर कमी होत गेलं.
4.5, 4.5 मध्ये 2-3 गेले, बाकी 4च्या आसपास गेले.
हां.
मग नंतर 35.5, कमीत कमी 2600 विकलंय.
आता किती राहिला काढायला?
आता काढणी चालू आहे आता. आता तरी आता 6 एक ट्रॉले पडतील आता सध्या या पुढच्या आठवड्यामध्ये.
हा ना. काय एकरी काय ॲव्हरेज दिलं तुम्हाला?
एकरी तसं आम्हाला ॲव्हरेज आहे ना 50-55 क्विंटल पर्यंत भेटते यावर्षी कमी ॲव्हरेज.
कमी काय ॲव्हरेज? दरवर्षी दरवर्षी किती भेटतं
हा, दरवर्षी आम्ही 60 क्विंटलच्या आसपास तरी जातो
एकरी?
किमान, पण यावर्षी कमीत कमी 50च्या आसपास आताच येतोय.
काय काय कारण असेल त्याला?
ते पावसाचं कारण मेन, अति पाऊस.
पावसामुळे पातळ होतं.
शेवटचे जे पाऊस झाले ना, जे काढणीच्या वेळेस जे पाऊस आहे ना, ते सडगाण आणि जो दांडा होण्याचा वेळ होता ना, त्यावेळेस वातावरण एकदम आणि धुई बाजारचा इफेक्ट झाला, त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम जास्त आला.
हां हां हां. हम्म. मागच्या वर्षी काय मार्केट होतं?
गेल्या वर्षी आम्ही सरासरी 22-23 आणि नंतर 1500-1700 रुपये विकले.
म्हणजे ॲव्हरेज एकरीच भेट.
ॲव्हरेज भेटलं होतं बऱ्यापैकी, पण ॲव्हरेज भेटलं कमी माल असून ॲव्हरेज भेटलं. यावर्षी संख्या जास्त असून माल ते भेटलं.
माल नाही बा एवढा.
हो, माल एवढा म्हणजे खर्च जास्त आहे या वर्षाला आणि त्या हिशोबात उत्पन्न.
चालेल. हां हां. पावसामुळे खर्च वाढला बा, पावडरी वगैरे.
पावसामुळे खर्च वाढला आणि हा सर्वच खर्च म्हणजे कमी. आणि गेल्या वर्षी माझं 2.5 लाख रुपये बिया खर्च आला होता, या वर्षी 3.5 लाख रुपये झालाय, अजून तर खर्च होणार आहे. म्हणजे आता आताशी मध्यावर आलोय.
वसूल झाले का नाही काय?
वसूल तर झाले म्हणण्यापेक्षा आतापर्यंत तोंडाला तोंड लागले आज, दुसरं काय प्रॉफिट आता इथून पुढे जो मिळेल त्यात आता भाव पडले, ते भाव पडल्यावर पुढे किती प्रॉफिट, कारण आता जेवढी पैसे आहेत ते पूर्ण नंतरच्या प्लॉटमध्ये टाकले, त्यामुळे मग आता काय प्रॉफिट किती राहतो काय उलट गेल्या वर्षी कसं आहे, खर्च कमी, मजुरी कमी, काढणी यात फरक पडला, ॲव्हरेज बी भेटलं आणि किमान पैसे तरी थोडे शिल्लक राहिले.
आता प्रॉफिट बाकी आहे. हां हां. अजून बरोबर आहे. उन्हाळ्या का? हा,
तशी या वर्षी राहतील याची गॅरंटी उलट वाटत नाही, कारण अजून तर कांदा रिवासाच्या चाललाय.
बरोबर.
आता निर्यात मूल्य जर कमी झालं थोडंफार तर कमीत कमी नाही काय किमान राहील मार्केट तरी टिकून राहील असं वाटतं.
बियाणा घरचंच वापरता का?
हो, बियाणं घरचं बियाणं आम्ही पुन्हा फुरसुंगी टाईप एक वर्ष बियाणं तयार केलं होतं, 3 वर्षापासून तेच बियाणं वापरतोय.
हा, घरीच तयार करता.
हो, तर त्यामुळे थोडा रेट वगैरे थोडा बरं भेटतोय, म्हणून ॲव्हरेज जेवढा खर्च एक्स्ट्रा करतोय तेवढा वेळ कमीत कमी खर्च निघतोय हो आमचा.
चाल. बरोबर.
बाकी जे सरासरी औषध भाव वगैरे कमी केलंय त्यांच्या मग उत्पन्नही कमी निघतंय आमच्या आणि क्वालिटी पण थोडी
हा, चाल, धन्यवाद धन्यवाद.
हा फरक.
काय भाव दिला आपा खात?
300.
300 रुपये. गोल्टी काय भाव दिली आपण?
500.
500. कोणत्या गावचे? वडाळी. ओके. आम्ही दिंडोरी. काय भाव दिले आपा कांदे?
1650.
16.5. कुठले कांदे?
ते आहे ना धनेवाडीचे मारली हो शेतकरी, चांगली ठोकून मारली आता.
हा ना, मार्केट कमी झालं
काय काय तिच्या आईला बिघ्यात एवढे 10-12 क्विंटल कांदे निघू राहिले.
पावसामुळे, ॲव्हरेज कमी आहे ना.
पावसामुळे ॲव्हरेज कमी, सरकारचे धोरण एकदम चुकीचे आहे. काही मजा नाही.
मागच्या वर्षी काय भाव होता
मागच्या वर्षी मी केले 5,000 कांदे.
कांदे? लाल कांदे.
हा, लॉकडाऊनच्या आधी, आता हे निर्यात बंदीच्या आधी.
हा हा, या वर्षीच ना? या वर्षी ना?
मागच्या वर्षी हो, या वर्षी काहीच नाही.
मागच्या वर्षी
या वर्षी हेच चालू आहे, 1600, 1500, 1700.
लेट लेट झाले बुवा का? तुमचे काढल्यापासून डाऊनच आहे मार्केट.
हा,
मार्केट डाऊनच आहे तुमचे कांदे काढल्यापासून.
मार्केट डाऊन झालं, सरकार डाऊन झालं, मेन विषय असा झाला.
हे मला परत न्यायची बुवा,
चालतंय.
घरात घेऊन जाय दादा, काय ठेवू नको.
परत घेऊन जाऊ.
काय शेतकरी आहे, काय जगायचं मरायचं आहे? खर्च किती?
जगायचं मरण फाशी घ्यायला लागला.
1 लाख रुपये खर्च करेल, 1 लाख मला होणार नाही.
महाराष्ट्र कृषी निमित्त ना फाशी घ्यावं लागेल एखाद्याला.
हा, आम्हाला आता महाराष्ट्र कृषी दिनाच्या निमित्त आहे ना शेतकऱ्यांना ना आत्मदहन करायची वेळ आली.
ते हा काय बाळ
किती लावेल कांदा?
कांदे लावले मी 2.5 एकर लावेल.
2.5 एकर.
खर्च जास्त आणि काही होऊ नाही राहील.
काहीच नाही. काय आता, काय आता आम्हाला खर्च भेटणार नाही ना.
ती गोल्टी 500 रुपये जायले, ही गोल्टी
ही बाई गोल्टी 500 रुपये जायला सांगा, तो शेतकरी काय जगल का मरणार?
काय भाव दिली ती?
भाडं 2000 दिला तेव्हा काय कसं होईल?
काय भाव दिली आज?
500 रुपये भाडं 2000 दिला.
कोणत्या गावचे?
चांदवड येणेवाडी.
चांदवडवर. चालतंय. काय भाव दिले मित्रा?
1780.
1780. दोन्ही तुमचेच आहे का? तुमचे काय भाव दिले आप्पा?
1751.
1751. कोणतं बियाणं आहे? घरगुतीचे का? किती लावेल कांदा?
कांदा 2 एकर.
सगळा माल असाच आहे का?
हा.
काय निघाले एकरी ॲव्हरेज तरी अंदाज?
ॲव्हरेज कमी आहे. अंदाज काय, एक 50 क्विंटल एकर.
50 क्विंटल. दरवर्षी काय निघतो?
60-70.
60-70. पावसामुळं कमी व्हायला.
कमी.
कोणत्या गावचे म्हटलं?
ठीक आहे.
गिगाव, चांदवड, मालेगाव.
मालेगाव.
किती किलोमीटर पडतं मालेगाव पिंपळगावचं?
110.
110 एक साईड.
आमच्या गाव.
परवडतं का?
तर काय करायचं?
म्हणजे मार्केट नाही का जवळ तिकडं?
आहे, पण तिथं बरोबर आहे.
परवडत नाही होते.
बरोबर नाही मार्केट.
हा ना, व्यवहार क्लिअर नाही.
हां, पैसे भेटत नाही.
चालतंय. पहिलं काय दिलं ते या वर्षी स्टार्टिंग चालू झालं झालं पहिल्यांदा आले का?
नाही ना, आत्ता चालू झाले. हां.
चालतंय. नमस्कार हो, काय भाव दिले आज?
नमस्कार. 1551.
परवडलं का नाही?
बरं आहे, ठीक आहे.
<laughs>
मागच्या पेक्षा 50 रुपये वाढले.
बरं आहे, बरं आहे, चालतंय.
समाधान मानायला शिकावं आता काय.
<laughs> हा मग काय पर्याय नाही,
त्याच्याशिवाय काय, तुम्ही किती गागले काही होणार आहे?
काहीच नाही, आपलं काम करीत राहायचं बघ.
मग पर्याय नाही या गोष्टीला काही.
चालतंय. काय भाव दिली मित्रा?
500.
500 रुपये. कोणत्या गावचे?
उर्दू.
कोणता तालुका आहे?
चांदवड.
चांदवड. संपले काय मग कांदे?
आणि आहे ना रांगडे
अजून चांगला माल आहे का?
चांगलं.
किती भरला अजून?
अजून 150-200 क्विंटल.
अजून हे का बरं काढले मग? बारीक आणले पहिले याच्यातले.
हे पहिले याच्यातले.
किती दिवसापासून वाळा ते गोल्टी?
हे 15 दिवस झाले.
15 दिवसापासून. वजन कमी होतं का जास्त वाळल्यावर?
वजन कमी होतं ना वाढलं.
चालतं. किती लावला होता?
हा 1 एकर.
<coughs> 1 एकर. पहिला काय भाव गेला चांगला?
पहिले जसे 4000 सुरुवात.
भरपूर चांगला चालू होता भाव, एक महिन्यापासून चालू असेल तर.
हां. एक महिना.
चालतंय.
कोणते?
तर मित्रांनो, हे होतं 23 डिसेंबर 2024 दुपारी 3 ते 4 दरम्यानचं मार्केट आहे. आणि सकाळी आणि दुपारीच्या मार्केटमध्ये तुम्हाला काय फरक पडणार, तो किती रुपयांचा फरक पडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण शेतकऱ्यांना विचारलं, आजचं मार्केट तुम्ही बघितलं आहे काय चालू आहे सध्या तरी. जसा माल असेल तसा भाव भेटतोय. जरा मार्केट अजून पण कमीच आहे आणि थोडं कमीच होत चाललंय दिवसेंदिवस. तर अशी परिस्थिती आहे पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटची. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.